नमस्कार. आज आपण एका अशा भन्नाट सिद्धांतावर बोलणार आहोत ज्याने बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकला. आजच्या चर्चेत आपण पाहणार आहोत की बुद्धिमत्तेची ही नवीन कल्पना नेमकी आहे तरी काय, तिच्या सात क्षमता कोणत्या आहेत, त्या इतक्या महत्त्वाच्या का आहेत आणि हो, शेवटी अभ्यासासाठी काही महत्त्वाच्या नोट्ससुद्धा आहेत. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग पाहूया मानसशास्त्रज्ञ लुईस लिऑन थर्स्टन यांनी नक्की कोणत्या मोठ्या प्रश्नाला हात घातला होता. त्या काळात ना मानसशास्त्रामध्ये हा एक खूप मोठा चर्चेचा विषय होता की बुद्धी म्हणजे नेमकं काय, ती एकच आहे की तिचे वेगवेगळे पैलू आहेत.
बरं, खूप काळ मानसशास्त्रज्ञांना असंच वाटायचं की बुद्धी म्हणजे एकच मोठी क्षमता आहे. याला स्पियरमॅननी जी फॅक्टर असं नाव दिलं होतं. म्हणजे काय की एकतर कोणी हुशार आहे किंवा नाही, सरळ हिशोब. पण थर्स्टन यांनी या विचाराला थेट आव्हान दिलं. ते म्हणाले, एक मिनिट थांबा, कदाचित आपण चुकीच्या दिशेने विचार करत आहोत. बुद्धी ही एका मोठ्या गिअरसारखी नाहीये, तर ती अनेक लहान लहान पण महत्त्वाच्या गिअर्सनी मिळून बनलेली असू शकते.
त्यांचा मुद्दा अगदी साधा पण खूप शक्तिशाली होता. जी व्यक्ती गणितात हुशार आहे ती कदाचित भाषेत तितकी हुशार नसेल, किंवा ज्याची स्मरणशक्ती एकदम उत्तम आहे त्याला कदाचित नकाशा वाचायला अवघड जाईल. मग ह्याचा अर्थ ते कमी हुशार आहेत का? थर्स्टन म्हणाले, अजिबात नाही.
मग ह्या सात क्षमता त्यांनी शोधल्या कशा? तर त्यांनी फॅक्टर अनालिसिस नावाची एक सांख्यिकीय पद्धत वापरली. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी अनेक लोकांच्या वेगवेगळ्या टेस्टमधल्या गुणांचं विश्लेषण केलं आणि पाहिलं की कोणते गुण एकत्र गट तयार करतात. ह्याच गटांना त्यांनी प्राथमिक क्षमता असं नाव दिलं.
आणि त्यातूनच या सात प्राथमिक मानसिक क्षमता समोर आल्या. त्यांच्या मते याच सात क्षमता मिळून आपली बुद्धिमत्ता तयार होते. चला तर त्या कोणत्या आहेत ते एक एक करून पाहूया.
चला या सात क्षमतांना जरा जवळून पाहूया. पहिली आहे शाब्दिक आकलन, म्हणजे फक्त शब्द वाचणं नाही तर त्याचा खरा अर्थ समजून घेणं. दुसरी शब्द प्रवाहीपणा, म्हणजे विचार करा क अक्षरापासून सुरू होणारे शब्द आपण किती पटकन आठवू शकतो, हीच ती क्षमता आहे. तिसरी संख्यात्मक क्षमता, जी सरळ सरळ गणिताशी संबंधित आहे. चौथी आहे स्थानिक दृश्यात्मकता, म्हणजे मनातल्या मनात वस्तूंची उलथापलथ करण्याची क्षमता, जसं आपण एखादं फर्निचर जोडताना करतो ना, अगदी तसं. पाचवी आहे सहयोगी स्मृती, नावं, तारखा या गोष्टी लक्षात ठेवण्याची ताकद. सहावी आकलन गती, म्हणजे दोन चित्रांमधला फरक किती पटकन ओळखता येतो ते. आणि शेवटची सातवी आगमनात्मक तर्क, म्हणजे लहान लहान तुकड्यांमधून एक मोठा नियम किंवा पॅटर्न शोधून काढणं, अगदी एखाद्या कोड्यासारखं.
आता आपण हे पाहूया की हा सिद्धांत केवळ पुस्तकांपुरता मर्यादित का नाही राहिला आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात तो इतका प्रभावी का ठरला. याचा खरा परिणाम काय झाला माहीत आहे? आपण किती हुशार या प्रश्नावरून कशात हुशार या प्रश्नाकडे वळलो आणि ही खरं सांगायचं तर एक खूप मोठी वैचारिक क्रांती होती.
शिक्षण क्षेत्रात तर हा सिद्धांत खूपच महत्त्वाचा ठरला. यामुळे शिक्षकांना हे समजायला मदत झाली की प्रत्येक मूल वेगळं आहे. एखादं मूल गणितात कच्चं असेल, पण त्याची स्थानिक क्षमता कदाचित खूप उत्तम असू शकते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार शिकवणं, ज्याला आपण इंडिव्हिज्युअलाइज्ड इन्स्ट्रक्शन म्हणतो, ते शक्य झालं. यामुळे फक्त पाठांतर करण्याऐवजी सगळ्या क्षमतांना चालना देणारा अभ्यासक्रम बनवणं सोपं झालं.
पण जसं प्रत्येक सिद्धांताचं होतं, थर्स्टनच्या सिद्धांतावरही काही टीका झाली. एक संतुलित आणि चिकित्सक दृष्टिकोन ठेवण्यासाठी त्याबद्दल जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
पण टीकाकार काय म्हणतात तेही पाहूया. ते म्हणतात की थांबा, जर आपण डेटा पाहिला तर असं दिसतं की ज्या व्यक्तीची शाब्दिक क्षमता चांगली असते तिची तार्किक क्षमताही बऱ्यापैकी चांगली असते. म्हणजे या क्षमता पूर्णपणे स्वतंत्र नाहीत, त्यांच्यात कुठेतरी एक संबंध आहे. आणि याच कारणामुळे अनेक मानसशास्त्रज्ञ आजही मानतात की थर्स्टनने जरी सात वेगवेगळ्या क्षमता ओळखल्या असल्या तरी त्या सगळ्यांच्या मुळाशी कुठेतरी एक सामान्य बुद्धिमत्ता किंवा तोच जी फॅक्टर असू शकतो. खरं तर ही चर्चा मानसशास्त्रात आजही सुरू आहे.
चला, आता आपण या संपूर्ण चर्चेतले सर्वात महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पाहूया. हे मुद्दे आपल्याला अभ्यासासाठी आणि सगळं लक्षात ठेवण्यासाठी नक्कीच मदत करतील. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, या सिद्धांताने एकच बुद्धिमत्ता या कल्पनेला जोरदार आव्हान दिलं. दोन, त्याने बुद्धीचे सात वेगवेगळे भाग सांगितले. तीन, आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सिद्धांतानुसार प्रत्येक व्यक्तीची स्वतःची एक वेगळी बौद्धिक प्रोफाईल असते. आणि चार, याचा शिक्षण पद्धतीवर खूप खोलवर आणि चांगला परिणाम झाला.
आणि आता जाता जाता एक छोटा विचार करून बघा. या सात क्षमतांपैकी आपली वैयक्तिक महाशक्ती म्हणजे पर्सनल सुपरपॉवर कोणती आहे? आपण शब्दांचे जादूगार आहात, गणिताचे बादशाह आहात की नकाशे वाचण्यात एकदम पटाईत आहात? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन आणि तितक्याच रंजक विषयासह.